डॉक्टरांच्या हलगर्जीपणा आणि चुकीच्या ट्रीटमेंटमुळे कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील अर्चना माधव शिंगाडे या महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप मयत महिलेचे पती माधव शिंगाडे यांच्यासह सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं करण्यात आला होता. अर्चना माधव शिंगाडे या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टर मयुर तिरमखे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी मंगळवारी सकल आंबेडकरी समाज कोपरगाव शहर आणि तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालयावर जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावर डॉक्टर मयुर तिरमखे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की त्या महिलेच्या मृत्यूशी माझा काहीही संबंध नाही. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित कोणतीही माहिती नसताना त्या मोर्चात अनेक आरोप माझ्यावर केले गेले, ते सर्व आरोप बिनबुडाचे आहेत. यावर डॉक्टर तिरमखे काय म्हणाले ऐकूयात.
साठी आज मी तुमच्या समोर आहे. तर जे झालेलं प्रकरण प्रकरण जे आहे म्हणजे मयत अर्चना शिंगाडे यांच्या बाबतीत, तर त्याची पूर्ण क्रोनॉलॉजी किंवा सिक्वेन्शियल ज्या घटनाक्रम कशा झाल्या ते सांगण्यासाठीच आज मी तुमच्या समोर आहे. आणि ते मला गरजेचंही वाटतं, कारण खूप बातम्या ह्या एकतर्फी चालवण्यात आल्या की काही त्याच्यात मेडिकल टर्मिनॉलॉजी अशी वापरण्यात आली की ज्याचं ज्ञान नसतानाही अशा काही पत्रकार बांधव भगिनींनी त्या बातम्या वाचल्या किंवा त्या चालवल्या यूट्यूब चॅनलवरती. बरेच प्रक्षोभक भाषणही माझ्या विरोधात करण्यात आले, जणू काही ती घटना माझ्या हॉस्पिटलला झाली. आता हे ऐकल्यानंतर बऱ्याच जणांना शॉक लागेल की ती हॉस्पिटल माझ्या हॉस्पिटलला घटना झाली नाही. तर मला तेच सांगायचं आहे की सदर रुग्ण जे आहे अर्चना शिंगाडे ब्राह्मणगावचे, हे रविवारी माझ्याकडे ज्यावेळी आले त्यावेळी ऑलरेडी त्यांना ब्लिडिंग सुरू होतं. साडेनऊच्या दरम्यान ते माझ्या हॉस्पिटलला पोहोचले. त्यानंतर दहाच्या दरम्यान मी त्यांना तपासल्यानंतर गर्भपात म्हणजे गर्भपात आपण केव्हा म्हणतो की जेव्हा जिवंत गर्भ असेल तर ऑलरेडी त्यांचं इनकम्प्लीट ॲबॉर्शन आपण त्याला म्हणतो, इनकम्प्लीट ॲबॉर्शन झालेलं होतं. मध्ये कुठलाही गर्भ किंवा असा तयार झालेलाच नव्हता. ब्लिडिंग झालं त्या व्यक्तीला आणि त्यानंतर एक दोन तासापासून ब्लिडिंग आहे म्हणून ते माझ्यापर्यंत आल्या. तर प्राथमिक तपासणी केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की गर्भ तर खराब आहेच, तो खराब गर्भ असल्यामुळे ब्लिडिंग होऊन तो गर्भ खाली पडलेला होताच, म्हणजे गर्भ नाही पण आपण त्याला सॅक म्हणू शकतो, तर ते बाहेर पडलेलं होतं. अशा वेळी ब्लिडिंग आटोक्यात आणण्यासाठी किंवा ब्लिडिंग ब्लिडिंग कंट्रोल करण्यासाठी गर्भपात केला जात नाही, त्याची चेक क्युरेटाज नावाची प्रोसिजर केल्या जाते की जेणेकरून आपण फक्त आतमध्ये राहिलेल्या काही रक्ताच्या गाठी किंवा जे काही ब्लड वेसल्स तिथे आहेत ज्या अजूनही तिथे रक्तपुरवठा करताय त्यांचा सप्लाय बंद करण्यासाठी आणि रक्ताच्या गाठी तिथून बाहेर आल्या की ते ब्लिडिंग बंद व्हावं प्रोसिजर केल्या जाते, त्यासाठी भूल द्यावी लागते. पण पेशंटने साडेआठ वाजता जेवण केलेलं असल्यामुळे ती भूल आपल्याला त्यानंतर सहा ते आठ तासांनी देणं गरजेचं होतं. तर त्यावेळी मी पेशंटच्या नातेवाईकाला सोबत त्यांचे पती होते त्यांना मी ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या. साडेतीन चारच्या दरम्यान मग आम्ही त्यांना प्रोसिजरसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. चार सव्वा चारपर्यंत प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर आपण प्रोटोकॉलप्रमाणे अर्ध्या तासाने पेशंटला वॉर्डमध्ये बाहेर शिफ्ट केलं. त्यावेळी त्यांचं ब्लिडिंग पूर्ण थांबलेलं होतं. त्यानंतर रात्रभर पेशंट माझ्याकडे म्हणजे चार वाजता प्रोसिजर झाली, साडेचार वाजता पेशंट ओटीच्या बाहेर आल्या. त्यानंतर रात्रभर मॉनिटरिंग झालं पेशंटचं. चार तासांनी पेशंट स्वतः उठून फिरल्या, लघवीला गेल्या, बाथरूमला गेल्या. त्यानंतर आपण त्यांना पाणी सुरू केलं, चहा दिला, ज्यूस दिला. रात्रभर मॉनिटरिंग केल्यानंतर अकरा सव्वा अकराच्या आसपास कुठेतरी त्यांना फक्त झोपेतून उठताना एक चमक निघाली वरती बरगाड्यांच्या जवळ, म्हणून मी स्वतः पुन्हा चेक करण्यासाठी आलो. त्यावेळी त्यांना गरजेचे मी औषधोपचार केले. त्यानंतर त्यांना पुन्हा बरं वाटलं, जेवण वगैरे केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जी शंका होती पेशंटच्या बाबतीत की पित्ताशयाचा काही आजार आहे का, पित्ताशयाचं इन्फेक्शन किंवा जे मी सस्पेक्ट करत होतो जे रात्री त्यांना दुखलं त्यामुळे, तर त्यासाठी मी सोनोग्राफीसुद्धा करून घेतली. तर सोनोग्राफीमध्ये जे चित्र दिसलं त्यानुसारही मी त्यांना पुन्हा म्हटलो की जर पूर्ण बरं वाटत नसेल तर आपण पेशंट ऑब्झर्वेशनमध्ये आपल्याकडे ॲडमिट ठेवू. तर त्याला त्यांचा नकार होता की ते म्हणाले की आमच्या पेशंटला बरं वाटतंय तर आम्ही घरी घेऊन जातो, घरी मुली आहेत आणि त्यानंतर पेशंटला काही त्रास असेल तर आम्ही अवश्य तुमच्याकडे चेकअपसाठी घेऊन येऊ. किंवा मी त्यांना म्हटलं नसला जरी त्रास ते चोवीस तासांनी परत एकदा तपासणीसाठी येणं गरजेचं आहे, त्यावेळी आपण पुन्हा एकदा बघून घेऊ. तर त्यावेळी डिस्चार्ज मी ते पेशंट रिक्वेस्टवरून पेशंटला घरी सोडलं. सुखरूप पेशंट घरी गेली, स्वतः चालत घरी गेली. त्यानंतर पेशंटचं काय झालं हे मला पाच दिवसानंतर कळालं. जे मला नंतर समजलं ते असं की मंगळवारी कुठल्या तरी तिथल्या लोकल डॉक्टरांकडे त्यांनी दाखवल्यानंतर तिला पोटदुखीचा त्रास होता, म्हणून त्या डॉक्टरांनी डॉक्टर फडके, डॉक्टर शेखर फडके कोपरगावमधले प्रतिष्ठित सर्जन आहेत, त्यांच्याकडे रेफर केलं ते पेशंट. त्यानंतर मंगळवारी पेशंट तिथे गेल्यानंतर मंगळवारी दिवसभर तिथे ऑब्झर्वेशन झालं पेशंटचं. फक्त ऑब्झर्वेशन ज्या अर्थी एखाद्या पेशंटचं होतंय त्या अर्थी ती पेशंट स्टेबल होती तेव्हासुद्धा. त्यावेळी ती स्ट्रेचरवर किंवा ॲम्ब्युलन्समध्ये गेलेली नाही आहे पेशंट. माझ्याकडून डिस्चार्ज झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाने फडके हॉस्पिटलला पेशंट गेली. त्यानंतर एक दिवस तिथे फक्त मॉनिटरिंग झालं पेशंटचं. त्यानंतर चोवीस तासांनी पेशंटला ऑपरेशनसाठी घेण्यात आलं. ऑपरेशन झाल्यानंतर जर ती कंडिशन म्हणजे आयडियली जर त्यावेळीस डॉक्टरांना किंवा नातेवाईकांना असं वाटत होतं की माझ्याकडे झालेल्या चुकीच्या ऑपरेशनमुळे किंवा चुकीच्या प्रोसिजरमुळे पेशंटला त्रास होतोय किंवा हे होतंय, तर नातेवाईकांनी माझ्याकडे येणं गरजेचं होतं. किंवा नातेवाईकांनी नाही, नंतर डॉक्टरांना जरी असं वाटलं असेल त्यावेळी की माझ्या झालेल्या कॉम्प्लिकेशनमुळे प्रोसिजरमुळे ती गोष्ट झाली आहे, तर त्यांनी मला इन्फॉर्म करणं गरजेचं होतं. मला नातेवाईकांकडून डॉक्टरांकडून कुठल्याही प्रकारचा निरोप आला नाही की अशा अशी पेशंटला अशा असा त्रास होतोय. त्यामुळे मला पेशंटची बिलकुल माहिती नव्हती. त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतरही बहात्तर तासाच्या नंतर पेशंटचा मृत्यू डॉक्टर फडके हॉस्पिटलला झालेला आहे. माझ्याकडे पेशंटचा मृत्यू झालेला नाही हा गैरसमज म्हणजे बऱ्याचशा मोर्चामध्ये सामील असलेल्या लोकांना सुद्धा ही माहिती नव्हती. मोर्चात सामील असलेले लोकंसुद्धा असं म्हणत होते की डॉक्टर तिरमखेंकडे आमची पेशंट गेली. माझ्याकडून म्हणजे रविवारी पेशंट आली, त्यानंतर पाच दिवसांचा कालावधी गेलेला होता ज्या दिवशी पेशंट मयत झाले शुक्रवारी संध्याकाळी. त्यामुळे माझा ह्या त्या मृत्यूशी प्रत्यक्ष त्या लेडीच्या मृत्यूशी काहीही संबंध नाही असा माझा दावा आहे. तरी पण न्याय प्रक्रिये प्रक्रियेवरती, न्यायदेवतेवरती आणि न्यायव्यवस्थेवरती माझा पूर्ण विश्वास आहे. प्र प्रोटोकॉलप्रमाणे त्यांचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं, त्याचे रिपोर्ट आहेत. मी माझ्याकडील झालेल्या कागद जे ट्रीटमेंटचे कागदपत्र होते त्याचं मी सादरीकरण केलेलं आहे, ते सिव्हिल हॉस्पिटलला किंवा पोलीस स्टेशनला मी जमा केलेलं आहे. त्यावरती मेडिकल कमिटी त्यांचा निर्णय काय असेल योग्य तो नक्कीच देईल आणि त्या प्रक्रियेबद्दल जिथे जिथे ज्यांना न्याय मिळणं अपेक्षित आहे त्यांना त्या त्यावेळी तो न्याय नक्कीच मिळेल एवढा विश्वास माझा आहेच आहे. पण दरम्यानच्या काळात
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.